ही धक्कादायक घटना नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात घडली. पत्नीनं तिच्या पतीची हत्या करून त्याच्या मृतदेहाचे तुकडे करून घरातील शोष खड्ड्यात टाकून पळ काढला. या घटनेचा उलगडा झाल्यानंतर परिसरात भीतीचं आणि दहशतीचं वातावरण निर्माण झाले. नेमकी कुठे व कशी घडली घटना? नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यामधील मालगोंदा गावात राहणाऱ्या एका महिलेनं आपल्या पतीची कुऱ्हाडीनं वार करून हत्या केली. हत्या केल्यानंतर तिनं तिच्या पतीच्या मृतदेहाचे तुकडे केले व ते एका गोणीमध्ये भरून घरातील शोष खड्ड्यात तो मृतदेह टाकून तो खड्डा भरून टाकला. यशवंत मोहन ठाकरे असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. कसा झाला खुनाचा उलगडा? मृत यशवंत यांच्या आईला वाटले की आपला मुलगा गेल्या दोन महिन्यांपासून गुजरातमध्ये मजुरी कामासाठी गेला आहे, त्याचा फोन देखील आला नाही किंवा तो देखील अजून का आला नाही म्हणून यशवंतच्या आई व वडिलांनी सुनेकडे विचारणा केली. मात्र तिनं सासू व सासऱ्याला उडवाउडवीची उत्तरं देणं सुरू केले. दरम्यान काही दिवसानं सून स्वतः गुजरातच्या बिलीमोरा इथं निघून गेली. त्यामुळे घरच्यांना अधिक संशय बळावला. यशवंत परत न आल्यानं त्यानं अधिक चौकशी करण्याचा प्रयत्न केला, पण काहीच पत्ता लागला नाही. अखेर यशवंतच्या भावाची पत्नी यशवंतची पत्नी प्रभाला गुजरातमध्ये भेटण्यासाठी गेली. त्यावेळी तिला काहीतरी संशयास्पद वाटलं. तिनं ही गोष्ट आपल्या नवऱ्याला सांगितली आणि त्यानंतर तपास सुरू झाला. पोलिसांनी चौकशी केली असता मृतदेह गोणीत सापडला. यशवंतच्या भावानं पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार केली. पोलिसांनी अधिक तपास केला तेव्हा घराच्या शोषखड्ड्यात यशवंतचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी गोणीतील तुकडे असलेला मृतदेह ताब्यात घेतला. या प्रकरणी सुरगाणा पोलीस अधिक तपास करत आहेत. परंतु या घटनेमुळे सुरगाणा परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. पोलीस आता यशवंतच्या पत्नीला ताब्यात घेण्यासाठी गुजरातला गेले असल्याचं देखील सांगण्यात आलंय. पत्नीनंच नवऱ्याचा खून केल्याचा आरोप मृत यशवंतच्या आई-वडिलांनी केला आहे.